या ठिकाणी सांगितल्यामुळे एक समतायुक्त अशा प्रकारचा समाज हा संपूर्ण देशामध्ये त्या काळामध्ये तयार झाला आणि आजही आपण पाहतो केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तान पर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो याच कारण या विचारातली जी शाश्वतता आहे आणि खऱ्या अर्थानं गोपालकृष्णांच्या ज्या लिला असतील त्यांनी जो एक शाश्वत विचार संपूर्ण संसारात लिहिलेला आहे त्यातला खरा विचार हा समाजापर्यंत पोचवण्याचं काम हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज इतका मोठा संप्रदाय हा आपल्याला पाहायला मिळतो जो या ठिकाणी निश्चितपणे काम करतो आहे खर तर मला असं वाटत की या उखळाईच्या विशेषाची जी काही महती आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता बाबांनी एक गौप्यस्फोट देखील केला मलाही माहीत नव्हतं की अविनाशने देखील या ठिकाणी येऊन काही प्रार्थना केली होती पण बाबा तुम्ही हे सिक्रेट सगळ्यांना सांगू नका अनेक लोक या ठिकाणी पोचतील आणि मग ईश्वराला देखील प्रश्न पडेल की आता नेमकं कोणाला शोधायचं पण मला एक गोष्ट निश्चित माहिती आहे ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो आणि मला असं वाटतं की आज बापूंनी ज्या प्रकारे म्हणजे मी येत होतो त्यावेळेस आमचे कोळीकरजी देखील बापूंच्या अनेक गोष्टी सांगत होते कशा प्रकारे बापूंनी समाजामध्ये काम केलं प्रकारे समाजाला सश्रद्ध केलं कशा प्रकारे समाजाची समाजा सेवा केली आणि मला अतिशय आनंद आहे की आज आमचे योगी बापू देखील ती परंपरा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवत आहेत कारण ही एक अशी परंपरा आहे की जी परंपरा वर्षानुवर्ष शतकानुशतक चालली पाहिजे या स्थानाचं महत्व आहे की या स्थानावर इतकी सगळी महंत मंडळी येऊन गेली या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पावित्र्य जे आहे हे पावित्र्य अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आजचा कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे मगाशी ज्याचा उल्लेख बापूंनी या ठिकाणी केला जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही हे खर तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो पण ज्या कलाकारांनी ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो गेल्या काळामध्ये आपल्याला पंथाची सेवा करण्याची संधी मिळाली खरं म्हणजे मानव पंथाचे जे, जे वेगवेगळे मंदिरं आहेत श्रद्धास्थळ आहेत या पंथाचा वाढता प्रभाव पाहिल्यानंतर त्या काळामध्ये परकीय आक्रमकांनी मुघलांनी वेळोवेळी आक्रमण करून अनेक आपले जे महत्वाचे श्रद्धास्थानं आहेत त्या श्रद्धास्थानांना खंडित करण्याचा प्रयत्न केला त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला परंतु आपला जो काही समाज आहे हा इतका सश्रद्ध समाज आहे की आक्रमणानंतर देखील सातत्याने आपल्या लोकांनी ती श्रद्धास्थळं जिवंत ठेवली ज्या परिस्थितीत असतील त्या परिस्थितीमध्ये त्याचं संवर्धन करायचा प्रयत्न केला आणि म्हणूनच ज्यावेळी कारंजेकर बाबांनी आम्हाला हे सांगितलं की आता ही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे आणि सरकारने या आमच्या स्थळांचा विकास केला पाहिजे किंबहुना याची जी अवस्था आहे त्या अवस्थेला थोडस चांगल्या सुस्थितीत आणलं पाहिजे आम्ही निर्णय केला आणि मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की अनेक स्थळ आहेत या ठिकाणी अर्थातच श्रीक्षेत्र रिद्धपूरचा आपण विकास आराखडा तयार केला आणि त्याचं काम आपण चालू केलंय श्रीक्षेत्र पांचाळेश्वर असेल श्रीक्षेत्र पोईचा देव असेल श्रीक्षेत्र जाळीचा देव असेल गोविंद प्रभू देवस्थान विष्णूरचं असेल अनेक ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी कामं सुरू केलेली आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या मराठीचं साहित्य इतक्या मोठ्या प्रमाणात रिद्धपूरला निर्माण झालं आणि आजही मी तर असं म्हणेल की आमचे जे महानुभाव पंथाचे महंत आहेत हे जेवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साहित्य तयार करतात तेवढं इतरत्र होत नाही मी जेवढ्या कार्यक्रमांमध्ये जातो तेवढ्या कार्यक्रमांमध्ये प्रत्येक कार्यक्रमात कोणाचं ना कोणाचं एखादं पुस्तक कवितांचं असो लेखांचं असो लीळाचरित्रावरचं भाष्य असो गीतेवरचं भाष्य असो त्याचं विमोचन करण्याची संधी मिळते त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही विपुल ज्ञान संपदा ही जी काही समाजाने तयार केलेली के आहे आमच्या बाबांनी महंतांनी या ठिकाणी तयार केलेली आहे आणि मला असं वाटतं की त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की ते मराठी भाषा विद्यापीठ आपण रिद्धपूरला सुरू केलं आणि आता त्याचा पुढचा विकास आपण करतोय म्हणजे ज्या ठिकाणी लीळा चरित्र लिहिलं गेलं ज्या ठिकाणी मराठीचे अनेक ग्रंथ लिहिले गेले त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मराठी भाषा विद्यापीठ झालं याचा मला अतिशय आनंद आहे आणि मला विश्वास आहे की आमच्या महानुभाव पंथाच्या माध्यमातन या मराठी भाषा विद्यापीठाचा उपयोग करून आमचं साहित्य आमचा विचार आणि आमचं अध्यात्म हे जगभरामध्ये जनजनापर्यंत पोचवण्याचं काम हे आपण सगळे लोक मिळून कराल हा विश्वास या निमित्ताने निश्चितपणे मी व्यक्त करतो आज खरं म्हणजे या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मंचावरील सर्व महंत मंडळींना आश्वस्त करू इच्छितो की आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे जवळपास वीस पंचवीस ठिकाणचं काम काही ठिकाणी सुरू झालंय काही ठिकाणी सुरू होत आहे सगळं काम काही वर्ष दोन वर्षात होत नाही पण मी आपल्याला एवढं नक्की आश्वस्त करतो की या पाच वर्षाच्या काळामध्ये जेवढे प्रमुख स्थानं आपल्या महानुभाव पंथाचे आहेत त्या सगळ्या स्थानांचा विकास करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं काम आपण निश्चितपणे पूर्ण करू अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत ती आपल्याला काढायची आहेत आजही काही परधर्मियांनी त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे प्रयत्नपूर्वक शेवटी चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू किंवा मग त्याच्यामध्ये जे काही कायदेशीर कारवाया करायच्या आहेत त्या कायदेशीर कारवाया करू पण पर कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही चांगलं काम आपण सगळे लोक करतात याच्या पाठीशी अतिशय ताकदीनं उभं राहण्याचं काम हे राज्य सरकार करेल हा विश्वास मी आपल्याला देतो आज या निमित्ताने मगाशी बापूंनी बोलताना सांगितलं की ज्या काही माझ्या आणि बाबाई म्हणाले ज्या काही माझ्या मनोकामना असतील त्या मनोकामना उकळाई विशेष या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात मी एकच सांगतो जीवनामध्ये माणसाच्या मनोकामना अनंत असू शकतात पण आज एकच मनोकामना माझी आहे आणि ती मनोकामना एवढीच आहे की आपल्या सगळ्यांच्या आणि जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी मिळालेली आहे मनोकामना एवढीच आहे की जे प्रेम तुम्ही देतात माझं काम असं असावं मला आशीर्वाद असा मिळावा की माझ्या कामामुळे हे प्रेम तुमचं कधीच आटणार नाही ते कधीच कमी होणार नाही ते वाढतच जाईल अशा प्रकारचा आशीर्वाद हा उकळाईनी मला द्यावा अशा प्रकारची उकळाईच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मला निमंत्रित केलं आणि अतिशय सद्भाग्य की या ठिकाणी दर्शन घेण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो शांतपणे आपण इतक्या वेळापासून बसलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद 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 साहेब आपण एकदा साहेब तर नांदेडमधून आपण थेट हे थे भाषण ऐकत होतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महानुभाव संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस नांदेडमध्ये बोलत होते आणि माझ्या हातून असं काम व्हावं ज्यामुळे आपलं प्रेम कधीच आटू नये अशा प्रकारे त्यांनी तिकडे आवाहन केलं महानुभाव पंथाच्या प्रमुख स्थानांचा विकास करणार असल्याची त्यांनी घोषणा केली आणि पाच वर्षात प्रमुख स्थानांवरचं सा अतिक्रमण हटवणार असल्याचं देखील फडणवीसांनी या ठिकाणी सांगितलं